नमस्कार रसिक हो, नमस्कार. मी Aruna Joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आठवणीतली गाणी. रसिक हो, दिवाळीच्या सुमुहूर्तावर आपण आठवणीतली गाणी हा एक नवीन कार्यक्रम अरुणोदय झाला चॅनलवरती सुरू केलेला आहे. पहिल्या भागामध्ये आपण भारतरत्न सुधीर फडके यांची अतिशय गाजलेली गीतं ऐकलीत. त्याचाच दुसरा भाग आज घेऊन मी आपल्या भेटीला आलेली आहे. आजही तुमच्यासाठी मी एक बाबूजींच्या अतिशय अविस्मरणीय आणि अवीट गोडीच्या गाण्यांचा नजराणा घेऊन आलेली आहे. रसिक हो, सुधीर फडके हे फक्त गायक नव्हते तर संगीतकारही होते. तेव्हा त्यांनी गायलेली आणि संगीतबद्ध केलेली अशी कितीतरी गाणी आहेत की ज्यांचा अनमोल असा खजिना त्यांनी आपल्यासारख्या रसिकांसाठी कायमचा खुला करून ठेवलेला आहे. आणि ह्या खजिन्यामधले एक एक गाणं म्हणजे एक एक रत्नच आहे असं म्हणावं लागेल. तर त्याच खजिन्यातल्या काही रत्नांचा नजराणा हा खास तुमच्यासाठी. आणखीन तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की ही गाणी ऐकताना तुम्ही गाण्यांकडे नीट लक्ष देऊन ऐका, त्यातले शब्द मुख्य म्हणजे नीट लक्ष देऊन ऐका, कारण या शब्दांमधली जी गोडी आहे ना ती गोडी अवीट आहे. गाणी तर अवीट गोडीची आहेतच, पण त्या गाण्यांमधलं शब्द सौंदर्य, शब्द माधुर्य हे आपल्या माय मराठीचं एक सुंदर लेणं आहे असं मला वाटतं. तर माय मराठीचं हे शब्दसौंदर्य आणि शब्द माधुर्यही या गाण्यांमधून तुम्हाला नक्की अनुभवायला मिळेल. <clears throat> बाबूजींची सगळीच गाणी एकापेक्षा एक सुंदर आहेतच आणि या गाण्यांमधनं आपल्याला गाण्यांची जादू ही वर्षानुवर्ष रसिकांच्या मनात कायम राहिलेली आहे. आणि आणखीन सांगायचं म्हणजे आता आज जो हा मी गा गाण्यांची गीतमाला सादर करणार आहे त्या गीतमालेमध्ये तुम्हाला भावगीत, भक्तिगीत, प्रेमगीत, विरहगीत, चित्रपटगीत अशा सगळ्या प्रकारची गाणी ऐकायला मिळणार आहेत. चला तर मग सुरू करूया या जादुई सफरीला. भारतरत्न सुधीर फडके यांना मानाचा मुजरा करून सुरू करूया आजची ही जादुई सफर, आठवणीतली गाणी, बाबूजींची गाणी. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा. स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. घडोघडी अपराधांचा तोल सावरावा, उघडदार देवाता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. धुंद एकांत हा लाज आकारली, धुंद एकांत हा लाज आकारली. सहज मी छेडिता तार झंकारली, धुंद एकांत हा लाज कारली, सहज तू छेडिता तार झंकारली, धुंद एकांत हा. आज प्रीतीला पंख हे लाभले रे, आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. उंच मनोरे नव्या युगाचे, चिरंजीव हे स्वप्न सुखाचे. उंच मनोरे नव्या युगाचे, चिरंजीव हे स्वप्न सुखाचे. तुझी होऊनी आज मी राहिले रे, तुझी होऊनी आज मी राहिले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. आज प्रीतीला पंख हे लाभले रे, आज प्रीतीला पंख हे लाभले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको, आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको. कालचे वेड्या फुलांचे, कालचे वेड्या फुलांचे गंध तू मागू नको. आज राणी पूर्वीची ती प्रीत तू मागू नको, प्रीत तू मागू नको. प्रिया आज माझी नसे साथ द्याया, प्रिया आज माझी नसे साथ द्याया, नको धुंदवारे नको चांदण्याया प्रिया जमाजी नसे साथ द्याया. नको पारिजाता धरा भूषवूही, नको पारिजाता धरा भूषवूही, पदांची तिच्या आज चाहूल नाही. प्रिये वीण आरास जाईल वाया, प्रिये वीण आरास जाईल वाया. प्रिया जमाजी नसे साथ द्याया, नसे साथ द्याया. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे एक सुवास सुवास. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश, एक प्रकाश प्रकाश. ओ सत अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती.
दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, अशी पाखरे येती. मानवतेचे मंदिर येथे, आत लावल्या ज्ञानज्योती. श्रमिक हो घ्या इथे विश्रांती, श्रमिक हो घ्या इथे विश्रांती. हो दार घराचे सदैव उघडे, भागवताची ध्वजा फडफडे. दार घराचे सदैव उघडे, भागवताची ध्वजा फडफडे. भाव भक्तीचे आम्हा साकडे, पथिक हे परंपरा सांगती. श्रमिक हो घ्या इथे विश्रांती, श्रमिक हो घ्या इथे विश्रांती. हो हो हो. चला तर मग या गीताबरोबरच आजच्या या गीतमालेची मी सांगता करते आहे. खरं तर बाबूजींच्या गाण्याचा प्रवास हा कधीही न संपणारा आहे, परंतु आता Aruna Joshila निरोप द्या आणि.